अंकुश कदम यांच्या पक्षप्रवेशासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले लोकप्रिय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, विजयजी नाहटा साहेब, विजयदादा चौगुले, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सर्वांची आता नावं घेत नाही, आणि ज्यांचा एवढा दिमागदार पद्धतीनं माननीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होतोय ते माझे मित्र अंकुश बाबा कदम, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, नवी मुंबईचा हा पक्षप्रवेश आणि सगळ्यांच्याच भाषणांकडे काही लोकांचे डोळे लागलेले आहेत, पण आजची गर्दी बघितल्यानंतर ही नवी मुंबई एकनाथ शिंदे साहेबांची होती, एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि कुणीही किती शहाणपणा केला तरी ही नवी मुंबई एकनाथ शिंदे साहेबांचीच राहणार आहे हा सांगणारा आजचा हा मेळावा आहे. नरेशजींनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की आमच्या अंगावर आल्यानंतर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही, पण काही लोकांना जाणीवपूर्वक शिंगावर यायची सवय नवी मुंबईमध्ये झालेली आहे. साहेब, एक 4-5 दिवसापूर्वी शीतलताई मला एका कामाच्या संदर्भामध्ये भेटायला आल्या होत्या आणि मला त्यांनी सांगितलं की काही दबावामुळं आमच्या MIDCतले अधिकारी ज्याला खऱ्या अर्थानं न्याय दिला पाहिजे त्याला न्याय देत नाहीत. शीतलताई, आज साहेबांच्या साक्षीनं सांगतो की तो न्याय देऊन आज साहेबांच्या समवेत मी आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहे, मेळाव्याला उपस्थित आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दुसऱ्याच्या खात्यामध्ये हस्तक्षेप करत नाही, पण दादागिरी करून आमच्या खात्यामध्ये जर हस्तक्षेप करणार असाल तर आम्ही सोडत देखील नाही, हे शीतलताई मी दाखवून दिलेलं आहे. तुम्ही चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्याच्यामुळं नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. साहेबांनी केलेल्या कामाची यादी माझ्याकडे मी पूर्ण वाचून दाखवणार नाही, पण रस्ते होत असतात, गटाराची कामं होत असतात, पण या नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं लोकांना जीवदान देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं माथाडी कामगार असतील, सर्वसामान्य झोपड्यांमध्ये राहणारे, भविष्यामध्ये SRAच्या स्कीममध्ये जाणारे लोकं असतील, यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आपल्या शिंदे साहेबांनी केलं. आणि म्हणूनच नवी मुंबईकरांचा फक्त आणि फक्त हा शिंदे साहेबांवरच विश्वास आहे, दुसऱ्या कोणावरही विश्वास नाही, हे आजच्या गर्दीनं सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं साहेब, कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर बघितल्यानंतर एक लक्षात येतं की सगळे व्यासपीठावर बसलेली मंडळी आणि समोर असलेले सगळे कार्यकर्ते हे नवी मुंबई महानगरपालिकेची वाट बघतायत, बरोबर ना? आणि वाट एवढ्यासाठीच बघतायत की जे नाहक तुम्हाला त्रास देत आहेत अशा लोकांची त्यांना वाट लावायची आहे, म्हणून हे सगळे आज व्यासपीठावर, बरोबर ना लाडसाहेब? साहेब, तुम्ही फारच सहनशील आहात असं माझं मत आहे. तुम्ही कधी कधी आपल्या कार्यकर्त्यांना मोकळं सोडलं पाहिजे, कधी कधी प्रवक्त्यांपेक्षा आपल्या शाखा प्रमुखांना, कारण काही मंडळींवर बोलण्याची प्रवक्त्यांची देखील इच्छा नसते, त्यांना शाखा प्रमुखांनी बोललं पाहिजे असं माझं मत आहे. कारण एकाच घरामध्ये 10-10, 15-15 पक्ष करायचे आणि त्यांनी तुम्हाला सल्ले द्यायचे. नरेशजी, मगाशी तुम्ही सांगितलं की साहेबांच्या उठावामुळे लाभार्थी अनेक आहेत, त्यातले हे देखील लाभार्थी आहेत, हे त्यांनी विसरू नये. आणि म्हणून काही लोक मंत्री झाल्यानंतर ठीक आहे, ते त्यांच्या पक्षामुळे झाले असतील, पण जो उल्लेख अंकुशनं या ठिकाणी केला की साहेबांनी जर उठाव केला नसता, आणि मगाशी तुमचं आडनाव कदम घेताना तुमच्यामध्ये दम आहे सांगितलं, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, पण खऱ्या अर्थानं सगळ्यात राजकीय दम असलेला नेता जर कोण असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे त्यांनी 3 वर्षापूर्वी दाखवून दिलेलं आहे. आणि 3 वर्षापूर्वी साहेब, 3 वर्षापूर्वी जर तुम्ही धाडस केलं नसतं, तुम्ही आम्हाला सोबत घेऊन गेला नसता, आम्हाला जर तुम्ही मंत्री केलं, आम्हाला सगळं तुम्ही दिलं, पण मगून मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की तुम्ही फारच सहनशीलता आहे, पण मला असं जाणवतं की कधी कधी साहेबांकडे बघितल्यानंतर या सहनशीलतेचा अंत होऊ नये याची दक्षता देखील काही लोकांनी घेणं गरजेचं आहे. कारण ज्या ज्यावेळी आपण साहेब चर्चा करतो, ज्या ज्यावेळी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करता, त्यावेळी सांगताना एकच वाक्य सांगता की आपल्याला महायुतीनंच पुढं जायचं आहे, आपल्याला भाजपाला सोबत घेऊनच बरोबर जायचं आहे, आपण एकला चरोली ही भूमिका मांडायची नाही. पण काही लोकांना साहेब खुमखुमी फार आहे. आणि म्हणूनच मगाशी म्हटलं की आपल्या समवेत तुमच्या नेतृत्वाखाली काम करणारी सगळी लोकं या नवी मुंबई महानगरपालिकेची वाट बघतायत. कारण शेवटी आपल्या नेत्याला जपणं, आपल्या नेत्याचा झालेला अपमान साहेब कार्यकर्त्याच्या जिवारी लागलेला असतो. कदाचित तो कार्यकर्ता बोलत नसेल, तुमच्यासमोर येत नसेल, पण मी कार्यकर्त्यांच्या वतीनं सांगतो की याचं उत्तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये काढल्याशिवाय कार्यकर्ते गप्प बसणार नाहीत. हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे, ही शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे. कारण काही लोकांना असं वाटतं काही जे भाग आहेत हे स्वतःची मक्तेदारी आहे, पण ह्या जर कागद आपण वाचला तर राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर नवी मुंबईकरांना साहेबांनी काय काय दिलंय हे सगळं ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना एकच विनंती करायची आहे की एवढं जरी तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये पोचवलं तर 2/3 मेजॉरिटीनं आपला भगवा नवी मुंबई महानगरपालिकेवर फडकू शकतो, एवढी ताकद या कामांमध्ये आहे.
आणि विजय नाहटा साहेब इथं आहेत, विजय चौगुले साहेब इथं आहेत, जिल्हा प्रमुख सगळे इथं आहेत. मला अजून एक तुमचा मित्र म्हणून विनंती करायची आहे की आपली महानगरपालिका आपण जिंकत असताना किंवा निवडणूक लढत असताना आपल्यामुळं शिंदे साहेबांना त्रास होणार नाही, आपल्यामुळं शिंदे साहेबांचं फक्त लक्ष नवी मुंबईवर राहणार नाही, ही जबाबदारी देखील आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वीकारली पाहिजे. साहेबांना सांगितलं पाहिजे, साहेब महाराष्ट्रामध्ये काम करा, महाराष्ट्रामध्ये प्रचाराला जा, तुमची शिवसेना आहे तशी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवून तशीच ठेवण्याची जबाबदारी कार्यकर्ते आणि शिवसैनिक म्हणून आमची आहे. हा तुम्ही सगळ्यांनी शपथपूर्वक शब्द साहेबांना दिला पाहिजे. कारण आपण फक्त म्हणतो की साहेब 20-20 22-22 तास काम करतात, आपण स्वतः जवळून बघताय की ज्यावेळी साहेब 20-20 तास काम करतात, 22-22 तास काम करतात, साहेबांचं म्हणणं असं कधी नसतं की माझ्यासारखंच तुम्ही 20 तास काम करा, पण त्यातले 2 तास जरी आपण दिवसाला काम केलं तर साहेबांना अपेक्षित असलेली शिवसेना आणि शिवसेनेचा झंझावात या नवी मुंबईमध्ये उभा राहू शकतो आणि तो उभं करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. जनता दरबारचा आपण उल्लेख केला, साहेब जिथं जातात तिथं जनता दरबारच असतो. म्हणजे आता इथून बाहेर गेले आणि कुठच्या तरी कामानिमित्त गाडीतनं उतरून रस्त्यावर उभे राहिले तरी त्यांच्या जनता दरबारला जेवढी गर्दी असते त्याच्या 10 पट इथं गोळा होईल, याची नोंद देखील काही लोकांनी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे जनता दरबार घ्यायचा, त्याच्यावरनं फक्त टीका टिप्पणी करायची, याच्यापेक्षा तुम्ही पुढं काय करणार आहात, तुम्ही भविष्यामध्ये नवी मुंबईचा विकास कसा करणार आहात हे जनतेला सांगणं गरजेचं आहे. आणि मला आपला एक सहकारी म्हणून, साहेबांचा एक सच्चा शिवसैनिक म्हणून आपल्याला विनंती करायची आहे की नवी मुंबई महानगरपालिका साहेब त्याचा निर्णय घेतील, युती करायचा निर्णय साहेब घेतील, अजून काय करायचं असेल तर साहेब निर्णय घेतील, पण या महायुती करायची आहे म्हणून आपला पक्ष वाढवायचा नाही अशी भूमिका घेऊन उपयोगाचं नाही. प्रत्येक प्रभागामध्ये मस्के साहेब आपली ताकद आहे त्याच्यापेक्षा चौपट झाली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. पुन्हा एकदा अंकुश बाबा कदमांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांनी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि अंकुश कदमांना बाबा कदम म्हणतात हे देखील मला आज कळलं. त्याच्यामुळं अंकुश बाबा तुमच्या ज्या काही साहेबांच्या प्रती इच्छा आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी साहेबांचे सहकारी म्हणून आमचे देखील आहेत. कारण आम्हाला महाराष्ट्रामध्ये जी ओळख दिली ती फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. तशी ओळख तुमची तयार होण्यासाठी तुम्ही 100% नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त काम करावं. पुन्हा एकदा अंकुश कदमांचं मनपूर्वक कौतुक करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.